तू तुझ्या मामाच्या पोरीला काही गिफ्ट दिलं नाही का? आणि त्यावर बोलायचं म्हणजे की इकडे आता यांनी काय आणलेलं आहे पंढरपूरवरून. रिदू, तुला माहिती आहे?
हाय, मला माहिती आहे.
हा, तुला माहिती आहे.
सोडून दे.
आपण ज्या माणसाकडे नेहमी पाहून राहतो त्या घरामध्ये आणि तोच नसल्यावर असं वाटतं की नाही, म्हणजे माझं कोणीच नाही आहे असं वाटते. सकाळ, शुभ सकाळ. कसं काही मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज श्रीमान सरकार येणार आहे, पंढरपूरवरून घरी येणार आहे. तर आम्ही सो सर्वजण आज खूप खुश आहे. चला तर आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाकामध्ये इकडे करत आहे. मी त्यांच्याशी बोलली होती कशाची भाजी करू, तर ते पण म्हणाले होते की पनीर भरपूर दिवस झाले नाही केला आहे, करत असेल तर कर. तर मग मी आदल्या दिवशी येताना आधीच पनीर आणून ठेवलेलं होतं आणि इकडे आता करत आहे पनीरची भाजी. चला तर आधी मला भरपूर वेळ झालेला आहे, ते येईपर्यंत सर्वजण कामं करून ठेवते मी. आता इकडे पनीरची भाजी झालेली आहे आणि एकदम साध्या सुध्या याच्यामध्ये भाजी केली, म्हणजे तिखट मीठ टाकलं फक्त आणि पनीर मसाला होता तोच टाकला आणि खूप मसाला पण सुद्धा टाकलेला नाही आहे. इकडे आता यांनी काय आणलेलं आहे पंढरपूरवरून. रिदू, तुला माहिती आहे?
हाय, मला माहिती आहे.
हा, तुला माहिती आहे. तर रिदूला माहिती आहे, हो ना रिदू? हा, आणि आता आपण ते काय करणार आहे, खाणार आहे.
हेलिकॉप्टर.
हा, तर आता श्रीमान सरकार आलेले आहे आणि आता आंघोळ करायला गेले. आणि आपण सर्वांना दाखवायचं ना आधी?
हो.
हा, ओके ओके, डन करा.
दे.
हा, तुम्ही छान बघा म्हणा आता.
तुम्ही छान बघा हे केली केक.
<laughs> तर इकडे आणलेले आहेत केळं. सर्वात आधी चल घ्या, घे रिदू, घे केळ घे. आणि मँगो पण आणले आणि मँगो अंदर आहेत. सर्वात आधी हे दाखवते, फोटो आहे, फ्रेम आहे. ओवी तुम्ही Chess करा.
Cheers. Cheers. Cheers.
इकडे आहे, इकडे आहे विठ्ठल रुक्मिणी, इकडे आहे ज्ञानेश्वर महाराज आणि इकडे आहे तुकाराम महाराज.
नहीं खाएंगे ना ये.
तर एक हा फोटो आहे फ्रेम मधून. आणि इकडे आहेत ओवीसाठी डॉल, इकडे आहे ओवीसाठी डॉल. पकड.
रिदूसाठी
इकडे आणलेलं आहे रिदूसाठी. रिदू, हा कोणता कलर आहे रे बाळा?
हाँ, orange colour,
हा orange colour, yellow colour. हा बरोबर आहे, त्याचा ऑरेंज कलर आहे.
yellow, yellow तुला आवडतं ना?
पण रिदूला आवडते येलो कलर. आणि इकडे हा ऑरेंज कलरचा रिदूसाठी काय आणलेला आहे?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर. रिदूनी रिदूनी बरोबर ऑरेंज कलर सांगितला आणि हा रिदूसाठी आहे. आणखी काय सांगितलं होतं रिदू तू?
आ, आ, आ.
जाऊ दे ना, मी चष्मा.
गॉगल माझ्यासाठी वे हा, तुझ्यासाठी नाही आणलं.
नाही. ऋतूला घालून दे. मला.
हा हा ओके ओके. अरे बापरे, हिरो इकडे बघ, माझ्याकडे बघ, छान छान, same to same same to same.
अरे बापरे. हे तो.
Shirt पण ब्लू कलरचा आणि गॉगल पण ब्लू कलरचा. ओके, येलो कलरचा दिसलाच नाही गॉगल, म्हणून येलो कलरचा काही आणला नाही बडे पप्पांनी, हो ना?
हो. हो.
हा, तुला आवडला का?
वाट कुठे आहे?
वॉच वॉच नाही आणली रे बाळा, वॉच नाही आणली, इकडे वॉच नाही आणली, पण आपल्याला दिसला प्रसाद.
कुठे?
हे घे पेढा खाय.
बघा ना.
हा हे घे, हा घरी न्यायची ना तुझ्या. तर इकडे आणलेला आहे आता प्रसाद. आणखी ते काही दिसत तर नाही आहे काय. अच्छा कुंकू, कुठे पण राव गेले की आधी पहिले कुंकू आणते. आणि गौरीच आहे आणि रिधू चुप राहा थोडा.
तिथे दोन.
तर इकडे आणलेला आहे आता ओवीसाठी डॉल, असं दाखवा. आणि दानी रिधूसाठी आणलेला आहे गॉगल आणि हेलिकॉप्टर, हो ना. तर चला आता आपण हे आवरावर करून घेते. आधी पसारा भरपूर सारा असा पडलेला आहे इथे, आणि आता करायचं आहे जेवण. काही वस्तू यांनी प्रतीकच्या बॅगमध्ये ठेवलेल्या होत्या, तर त्यांनी त्यानंतर आणून दिल्या. तर हे होते ओवीसाठी बँगल्स, तिने खूप आवर्जून असे सांगितले होते आणि त्यांले त्यांनी हे कडे आणले आणि या बांगड्या आणल्या. आणि सोबत मी म्हणजे विचार पण नव्हता केला, म्हणजे एक त्यांनी चादर अशी आणलेली आहे, सोलापुरी आहे कोल्हापुरी आहे मला माहिती नाही आहे नक्की, पण एक खूप छान कलर आहे आणि चादर आणली आहे, कारण कलर मला खूप खूप छान आवडलेला आहे. सो असं काही ना काही तर आणलं.
काही एक दोन अशा कमेंट होत्या की त्यावर मला थोडं बोलायचं होतं. आणि म्हणजे ना मामाच्या पोरीच्या बारशाला गेली होती, तर तू म्हणजे तू तुझ्या मामाच्या पोरीला काही गिफ्ट दिलं नाही का? आणि त्यावर बोलायचं म्हणजे की नाही म्हणजे मी काही गिफ्ट नाही दिलं, म्हणजे मामीला साडी, मामाजीला शर्ट घेतलं आणि काशवीसाठी मी आम्ही फ्रॉक घेतला होता. पण म्हणजे काही गिफ्ट म्हणून काही घेतलं नाही आहे. आणि मम्मीने घेतलं, मम्मीने तिच्यासाठी छान असे सोन्यामध्ये स्टोन असते त्या प्रकारे असे कानातले केले होते, दाखवायचे होते. पण ज्या दिवशी आणले त्या दिवशीपासून माझं काही घरी जाणं झालंच नाही आणि नंतर मग आम्ही कार्यक्रमालाच निघालो, असं झालं. तर आणि मला माहिती आहे की मामाजी मामीला म्हणजे असे ते म्हणणार पण नाही की म्हणजे आणायचंच होतं तर असं नाही म्हणणार, म्हणजे पण त्यांच्या मनातसुद्धा अशा काही गोष्टी येणार नाही, कारण कारण सगळ्या आपापल्या परी जे छोटं मोठं ज्यांना जे म्हणजे असं पटते, ज्यांना ज्या पद्धतीमध्ये त्यांचा खर्च असतो तर ते त्या पद्धतीमध्ये ने नेलं आणलं त्यांनी. आणि एक कमेंट होती की तुला मामा किती आहे, तर पहिली गोष्ट मी मला बोटावर न मोजता येणारे एवढे सारे मामाजी आहे मला. आणि म्हणजे नेमका आकडा मी सांगू शकत नाही मला एवढे मामाजी आहे की तेवढे मामाजी आहे, पण ज्या मी मामाजीकडे गेली तर ते दोघं भाऊ आहेत. ओवीला खूप पप्पाजीची आठवण आली आणि दानिश म्हणजे येत होती त्याला आठवण, पण तो काही असं जाणवत नव्हता किंवा दाखवत नव्हता या पद्धतीमध्ये. आणि कोणी बोलत असलं तर तो एक दोनदा बोलल्यानंतर मग तो बोलतही नव्हता. आणि म माझी गोष्ट करायला मनामध्ये थोडी भीती पण होती, थोडा म्हणजे अशी सांगता नाही येत आता मला ने नेमकं का होत होतं. म्हणजे ना पहिल्या दिवशी रात्री ज्या दिवशी हे गेले त्या दिवशी रात्री मी तीनदा तीनदा म्हणजे डोर चेक केलं की मी नक्की मी लॉक केला आहे की नाही केला आहे. झोपल्यानंतरसुद्धा एकदा जाऊन बघितलं की नाही मी लॉक केला आहे. आधी डोक्यात असं हे करून घेतलं, नाही प्रतीक्षा तू झोप आता, लॉक केलेलं आहे. तर या पद्धतीमध्ये होत होतं. आणि एक दोन दिवस मला तसं झालं, नंतर मग झालं नाही, कारण मग थोडं नंतर मग कशी थोडीशी आपली मेंटॅलिटी त्या सहवासामध्ये वावरते की नाही आता राव नाही आहे, सगळ्या गोष्टी आपल्यालाच हँडल करायच्या आहे, मुलांनासुद्धा सांभाळायचं आहे, मुलं मुलं रात्री जर उठेल रडेल तर ते पण आपल्यालाच पाहायचं आहे. तर थोडंसं झोपताना या चतराईने मी झोपत होती की नाही रात्री राव घरी नाही आहे आणि मुलांचं काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे बस. आणि नंतर फक्त प्रॉब्लेम जात होता आम्हाला स्वयंपाकामध्ये, म्हणजे नक्की काय स्वयंपाक करावा मला हे कळत नव्हतं. म्हणजे ना आम्ही एका रात्री आम्ही पोळ्या होत्या आदल्या दिवशीच्या, तर आम्ही कुटकेसुद्धा केले. एक एका वेळेला आम्ही पास्ता केला, एका वेळेला आम्ही शेवड्या केल्या. आपण सकाळचा भाजीपोळी होत होती, कारण स्वयंपाक मुलांसाठी करावा लागत होता टिफिनवर देण्यासाठी, म्हणून सोमवार पण आला होता आणि सोमवारी मी थोडा भाजीपाला पण घेऊन आली होती. आणि रोज सकाळी स्वयंपाक होत होता. रात्रीच्या वेळेस चक्की चालवल्यानंतर मग मला पण त्रास येत होता स्वयंपाकाचा. आणि मेन गोष्ट म्हणजे घरचा माणूस जेव्हा राहत नाही तर तेव्हा स्वयंपाकामध्ये मन नाही राहत किंवा कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नाही, आणि म्हणूनच स्वयंपाकाकडे मा स्वयंपाकाकडे माझं दुर्लक्ष होत होतं. आणि मुलं पण नुसते जांभं खात होते. रितूच्या घरी जांभाचं झाड आहे आणि भरपूर सारे झा जांबं असे पिकून आहे, तर नुसते ते जांबच खात होते. आणि सायंकाळी म्हणत होते की मला भूक नाही, मला भूक नाही आहे. तर म्हणूनच मी रा सायंकाळच्या वेळेला काही ना काही बनवत होती. तर असे आमचे दिवस गेले आहे. <laughs> आणि स्वयंपाक केला तर असं वाटलं मला की भरपूर दिवसाने स्वयंपाक करत आहे. आणि या गोष्टीची जाणीव झाली की जेव्हा घरी माणूस राहत नाही तेव्हा म्हणजे स्वयंपाकामध्ये सुद्धा मन लागत नाही. आणि आज मला वेगळाच आनंद होत होता स्वयंपाक करताना. घरी आपल्या परिवारामध्ये दहा काय वीस लोकं जरी राहत असेल ना तरी आपला जोडीदार जिथे राहत नाही ना तर पूर्ण घर खाली असं वाटते आणि असं वाटते की आपण एकटंच आहे, तर असं फील होते तेव्हा. तर चला असो, मी आता त्या गोष्टीमधून हळूहळू निघत आहे. पण ज्या पोरींचे नवीन नवीन लग्न होत आहे किंवा झाले तर त्या गोष्टीला मला माहिती आहे शंभर पर्सेंट मी सांगते की त्यांना तसं वाटतेच, मनामध्येच येते की आपण ज्या माणसाकडे नेहमी पाहून राहतो त्या घरामध्ये आणि तोच नसल्यावर असं वाटते की नाही म्हणजे माझं कोणीच नाही आहे असं वाटते. आणि जर हे माझं शब्द खरं असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला असो, याच नोटवर आजचा व्हिडिओ आपण थांबवते. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.